नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा. सतरा सप्टेंबर प्रोममध्ये अधिपती आणि अक्षरा आग विझवत असतात, पण आग विजायचं नाव घेत नाही आणि अजूनच वाढत चालते. आता मात्र चारू आणि चारू आज घाबरतात. रमेश चंचीकडे जातो. चंची म्हणते, रम्या काय झालं, मेले का सगळे? रमेश म्हणतो, अहो काळजीच ना करू, सगळेच मारणार, अख्ख्या मंडपाला आग लावून आलो. चंची म्हणते, समदे मरतील ना मंडपातले? रमेश म्हणतो, तुमची इच्छा पूर्ण होणार बघा, अधिपती आणि त्याची फॅमिली सगळेच मरणार. आता मात्र चंचीला खूप आनंद होतो, पण आग बघून आणि अधिपतीची अवस्था बघून चारूच्या मनात मात्र खूप तगमग सुरू होते. ती बोलायचा प्रयत्न करते, पण तिचे काही शब्द फुटत नाही. अधिपती आगीवर पाणी टाकत असतो. आता अक्षरा पोतं आणते आणि अधिपतीकडे देते. आता मात्र आग अधिपतीच्या जीवावर येते आणि चारूमधील भुवनेश्वरी भस्कन बाहेर येते. आता येणार बघायला तुला शिकवीन चांगला धडा. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.